नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सत्या आता जोरात ओरडतच रवी आणि रियाला म्हणू लागतो, ए एकमेकांशिवाय जमत नसेल ना तर तुम्ही दोघे तिकडे गोंधळ घाला, आम्हाला काय बी सांगायचं नाही हा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत हा सत्या या घरात आहे ना तोपर्यंत कुणामुळे पण माझ्या बापाला त्रास होता कामा नये, ते हा सत्या खपवून घेणार नाही. त्याच वेळेस आता लगेच सत्या रवीकडे बघतो आणि म्हणू लागतो, ए रव्या लक्षात ठेव, मी जे काही सांगतोय ना आता ते नीट डोसक्यात फिट्ट कर, आणि ए तू पण लक्षात ठेव, जर तुम्हा दोघांनी पळून जाऊन लग्न करण्याचा विचार केला ना तर गाठ या सत्याशी, मग बघा हा सत्या किती वाईट आहे ना हे तुम्हाला कळेल. आता मात्र रिया रवीकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, दादा अरे मी नाही जगू शकत रियाशिवाय, समजून घे ना. तेव्हा लगेच सत्या ओरडतच म्हणू लागतो, ए रव्या मग जा जाऊन जीव दे. तेव्हा लगेच आता निरूपा ओरडतच सत्याला म्हणू लागते, ए अरे अकलीच्या कांद्या काय सांगतोय तू त्याला, अरे मरायला सांगतोय तू माझ्या रवीला, एका पोरीसाठी माझ्या रवीला जीव द्यायला सांगतो, तुला लाज नाही वाटत? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मामा अगं याच्याकडनं दुसरी काय इच्छा ठेवणार आहोत आपण, अगं सांग ना, या अडाण्याकडनं ना हीच अपेक्षा करू शकतो, याला दुसऱ्यांचा जीव काही कळतो का? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अगदी बरोबर पंकज, तू बरोबर बोलतोय. तेव्हा लगेच सत्या त्या तिघांवरती धावून जातो आणि ओरडतच म्हणू लागते, ए काय चालू रे तुमच्या तिघांचं, तुमच्या तर. तेव्हा लगेच आता मीरा सत्याला थांबवते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या या जन्मात तरी मी तुझं या यमडीच्या पोरीशी लग्न होऊ देणार नाही, कारण हिच्या नालायक बापामुळे माझ्या बापाला खूप त्रास सहन करावा लागला, त्यामुळे ही पोरगी आपल्या घरात येऊ शकत नाही, तुला जे करायचं आहे ते तू कर. तेव्हा लगेच आता रवी सत्यादादाजवळ येतो आणि मग लागतो, सत्यादादा मग ठीक आहे, तू एक काम कर, तू मला मार, मला मारून टाक आणि हा विषय इथे संपवून टाक. असे म्हणून आता रवी लगेच सत्याचा हात हातात घेतो आणि जोरजोरात आपल्या कानामागे मारू लागतो. त्याच वेळेस मीरामध्ये येते. मीरा आता सत्या आणि रवीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात निरूपा येते आणि रव्याला बाजूला ओढते आणि लागते, रव्या अरे काय करतोय तू? ए सत्या अरे काय तू डोक्यात घालतो याच्या, अरे असं काही बोलू नको रे बाबा, हा खरंच तसं काही करेन. एक गोष्ट लक्षात ठेव सत्या, तुला जरी माणसं मारायची सवय असली ना तरी माझ्या रव्याला काय बी होता कामा नये. आणि रव्या तू याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, अरे याने लहानपणी तेच केलंय, एकाचा जीव घेतलाय आणि मोठ्यापणी आता तेच केलंय, आता बेलवर सुटलाय खरा पण हा शेवटी जेलमध्ये सडणार आहे, त्यामुळे ना तुला मारायला पण घाबरणार नाही हा. त्यामुळे रव्या तू याच्या नादाला लागू नको. तेव्हा लगेच आता सत्या ओरडतच मला लागतो, निरूपा तुला मला जे बोलायचे ते बोल, पण ज्या वेळेस हिचा नालायक बाप माझ्या बापाला त्रास देत होता तेव्हा कुठे गेली होती निरूपा तू? तेव्हा का काही बोलली नाही? त्यामुळे आता हा सत्या अजून आपल्या बापाला त्रास झालेला बघू शकत नाही. त्यामुळे कोणी किती बी काय बी म्हणा, पण या रव्याचं आणि या रियाचं लग्न मी होऊ देणार नाही. त्याच वेळेस आता निरूपा काही म्हणणार ते सत्या ओरडतो. तेवढ्यात लगेच मीरा जोरात ओरडते आणि म्हणू लागते, थांबा, काय चालू आहे तुम्हा लोकांचं? अरे सकाळी सकाळी का वाद घालताय तुम्ही? इथे प्रश्न रवी भाऊजी आणि रियाच आहे ना, मग आपापसात का भांडतायत? तेव्हा लगेच सत्या रियाला म्हणू लागते, ए बाई अगं बघ, तुझं पाऊल या घरात पडलं आणि आमच्या घरात भांडणाला सुरुवात झाली, आग लावली तू, त्यामुळे निघ इकडनं, लगेच निघायचा. तेव्हा लगेच आता रवी मात्र रियाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता रिया हात जोडतच रडत म्हणू लागते, सॉरी, मला तुम्हा सगळ्यांना त्रास द्यायचा नव्हता, असं सकाळी सकाळी येऊन तुमच्या घरात भांडणं लावायची नव्हती, पण खरंच माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. हे सगळं मी माझ्या रवीसाठी आणि माझ्या प्रेमासाठी केलं आहे, कारण माझं रवीवरती खूप प्रेम आहे आणि ते मिळवण्यासाठी मी काही करू शकते. मला रवीचं प्रेम हवं आहे, प्लीज तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या, पण मला तुम्हाला सगळ्यांना दुखवायचं नव्हतं, असा त्रास द्यायचा नव्हता, कारण माझ्यामुळे तुमच्या सगळ्यांचा दिवस खराब झाला आहे, पण प्लीज मला माफ करा, मला असं नव्हतं करायचं. असे म्हणून आता रिया हात जोडून सगळ्यांची माफी मागू लागते. सगळेजण आता रियाकडे बघत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए झालं असेल ना तर निघ आता, लगेच निघायचा. तेव्हा लगेच आता मीराकडे बघत हात जोडत रिया म्हणू लागते, खरंच सॉरी हा, माझ्याकडनं चुकलं, मी सकाळी सकाळी असं तुमच्या घरात भांडण लावायला नव्हतं यायला पाहिजे, पण मी हे सगळं रवीसाठी केले, माझ्या रवीसाठी. आता लगेच रिया रवीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, रवी आता जे काही करायचे ते फक्त तुझ्या हातात आहे, वेळ खूप कमी रवी, आपल्याला वेळेआधी योग्य निर्णय घ्यावा लागेल, एकदा का वेळ निघून गेली तर काही उपयोग होणार नाही आहे रवी, त्यामुळे आता जे काही करायचं आहे ते तुला करायचं आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए झालं तुझं, मग निघ आता इकडनं, लगेच निघायचा आणि पुन्हा आमच्या घराकडे डोकूनही बघायचं नाही. आता मात्र लगेच रिया म्हणू लागतं, ठीक आहे जाते मी जाते, असे म्हणून आता रडतच रिया तिकडनं निघालेली असते. मीराला आणि रवीला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस सत्या आता रव्याकडे बघत म्हणू लागतो, रव्या ऐकलं ना ती पोरगी काय म्हटली, तू ऐकलं ना? ती म्हटली की सगळं काही तुझ्या हातात आहे, त्यामुळे आता रव्या तुला निर्णय घ्यायचा आहे, तू ठरव तुला काय करायचं. एकीकडे तुझा बाप आहे आणि एकीकडे तुझी पोरगी आहे, तुला बापाला निवडायचं आहे का त्या पोरीला निवडायचं आहे हे ठरव. असे म्हणून आता मात्र रवीला काय करावं काय नाही काही सुचत नसतं. रवी रडत असतो. तेवढ्यात लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू चल मी पोलीस स्टेशनला जाऊन येतो, असे म्हणून सत्या आता धूमकेतूला सांगून पोलीस स्टेशनला निघालेला असतो. आता मात्र रवीला काय करावं, घरात तर कोणीच माझ्या साथीला नाही आहे, मी काय करू याचं खूप टेन्शन आले असतं. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊही आतमध्ये निघून जातात. त्यापाठोपाठ निरूपा, पंकज, देविका सगळेजण आतमध्ये निघून जातात. रवीशी कोणीही काही बोलत नाही, पण मात्र मीरा रवीच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. मीरा आता रवीला सांत्वन करण्याचा प्रयत्न करू लागते, रवीला समजावू लागते, पण मात्र रवीही आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस इकडे आता सत्या पोलीस स्टेशनला सही करण्यासाठी आलेला असतो. आता मात्र त्या दिवशी इन्स्पेक्टर गावडे काही आलेले नसतात, त्यामुळे हवालदार पटकन आता सत्याच्या केसची फाईल घेऊन येतो आणि लगेच आता सत्या सही करताच तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस सत्याला आठवतं, आज सकाळी सकाळी ना घरात ही रिया आल्यामुळे खूपच तमाशा झाला. कसं सत्याने रवीवरती हात उचललेला असतो. रव्याने सांगितलेलं असतं, मी रियाशिवाय नाही जगू शकत, नाहीतर मी माझा जीव देईन. हे सगळं आठवताच सत्याला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, हा सगळा गुंताना असा शांततेत काढावा लागेल, असा तडकाफडकी निर्णय घेऊन जमणार नाही, नाहीतर रव्या खरंच काही करून बसला तर. नाही नाही नाही, मला शांतपणे विचार करावा लागेल. पण नाही, आधी मला इकडे या केसबद्दल माहिती शोधावी लागेल आणि मगच रव्याचं प्रकरण समजून नीटपणे पार पाडावं लागेल. त्यासाठी मला आधी या पितांबर जाधवची माहिती काढावी लागेल. असे म्हणत आता सत्या लगेच पाठीमागे जे दोन हवालदार बसलेले असतात त्यांच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस एक हवालदार तिकडनं निघून जातो. तेव्हा सत्या आता त्या टेबलजवळ ते इन्स्पेक्टर साहेब का आले नाहीत हे आजूबाजूला बघत असतो. तेवढ्यात लगेच हवालदार म्हणू लागतो, ए अरे सही करून झाली ना, मग निघ ना, इथे काय करतोय, का जेवायचं आहे माझ्यासोबत? तेव्हा सत्य म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब दिसत नाही, आले नाही का आज? त्यावर हवालदार लगेच म्हणू लागतो, नाही आला दे, आज त्यांना कामामुळे जमणार नाही यायला, तुला काय पंचायती करायची आहे, निघ इकडनं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो माझं ना तुमच्याकडे एक काम होतं, ते काम झालं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा लगेच आता हवालदार म्हणू लागतो, ए काय काम आहे तुझं, बोल पटकन. त्याच वेळेस टेबलवरती ज्या फायली ठेवलेल्या असतात त्या पटकन आता सत्या खाली टाकतो. आता मात्र लगेच हवालदार जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, ए अरे डोक्यावर पडलाय का तू, या फायली का खाली फेकल्या? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी सॉरी साहेब, मी वर ठेवून देतो. असे म्हणून सत्या त्या फायली गोळा करतो. आता हवालदारही खुर्चीवरनं उठून लगेच त्या फायली घेण्यासाठी सत्याजवळ येतो. आता सत्या पटकन हवालदारला हातात पैसे टेकवतो आणि पटकन त्यावरती फायली ठेवतो. आता मात्र हवालदार खुश झालेला असतो, कारण त्याला पैसे मिळालेले असतात ना. तेव्हा लगेच तो सत्याला म्हणू लागतो, बोल तुझं काय काम होतं, काय काम आहे सांग पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो मला ज्या खुनाप्रकरणी अडकवलं आहे ना त्या माणसाचा पत्ता होता. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, पितांबर जाधवचा, बरं चल मी सांगतो तुला पत्ता. आता सगळा काही पत्ता हवालदाराने सत्याला सांगितलेला असतो.
तेव्हा सत्या हात जोडतच म्हणू लागतो, साहेब खरंच तुमचे खूप उपकार झाले असे म्हणून आता आनंदाच्या भरातच सत्या तिकडनं निघालेला असतो, कारण आता पितांबर जाधवला शोधायचं असतं ना. त्याच वेळेस इकडे रवी रूममध्ये रडत असतो. आता मात्र मीरा रवीजवळ येते आणि रवीच्या खांद्यावरती हात ठेवते. आता मात्र रवी म्हणू लागतो, वहिनी अगं काय करू गं मी, सगळं काही संपलं वहिनी, आता काही उरलेलं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही? त्यावर रवी म्हणू लागतो, मग काय बोलू वहिनी, अगं सांग ना, रिया जशी दिसते ना तशी नाही आहे गं. ती जरी तडकाफडकी बोलत असली ना तरी ती मनाने खूप सरळ आणि साधी, खरंच खूप चांगली आहे गं. तिचा बाप चुकीचा वागला, पण या सगळ्यामुळे आमची बाजू कोणीच समजू का घेत नाही आहे वहिनी. आता रवी नाही जगू शकत वहिनी रियाशिवाय. तेव्हा लगेच आत्ता मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही शांत व्हा, आपण योग्य निर्णय घेऊ काहीतरी, पण हे बघा तुम्ही असं रडू नका बरं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही वहिनी आता माझ्या हातात काहीच राहिले नाही आहे गं, कारण रियाचं लग्न तिच्या बापाने त्या रॉकीशी ठरवलं आहे आणि माझ्याशिवाय दुसऱ्या कुणाशी रिया लग्न करू शकत नाही, कारण तिचं खरंच माझ्यावरती खूप प्रेम आहे गं, माझ्यासाठी काहीही करू शकते रिया. त्यामुळे वहिनी जर जबरदस्तीने तिचं लग्न लावण्याचा प्रयत्न केला ना तर रिया स्वतःला संपवायला ती काहीही करू शकते. ती माझ्या प्रेमात फार वेडी झाली आणि वहिनी मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. जर रियाने काही करून घेतलं ना तर मी पण स्वतःला संपवणार, मी पण नाही जगणार वहिनी. आता मात्र मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा मीरा मला लागते, भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही, असं बोलून नाही सगळं मिटणार. हे बघा आपण नक्की काहीतरी मार्ग काढू यावर, हे बघा तुम्ही शांत व्हा आधी. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही वहिनी घरात कोणीच ऐकून घेत नाही आणि कसं काय होणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा भाऊजी जरी कोणी ऐकून घेत नसलं ना तरी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आणि तुमची साथ देणार आहे, त्यामुळे नक्कीच काहीतरी होईल. आता मात्र मीराने कशी तरी रवीची समजूत काढलेली असते, पण तरीही रवी रडत असतो. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही मला यांच्याशी बोलावंच लागेल, नाहीतर रवी भाऊजी काय करून बसतील ना सांगता येणार नाही, यांना मला अगदी व्यवस्थितपणे समजून सांगावं लागेल. पण त्याआधी इकडे यांचाही गुंता काही सुटत नाही आहे, इकडे यांनाही कुठे मार्ग सापडत नाही, पण त्या सगळ्यातनं यांना कसं बाहेर काढायचं? नाही नाही मला यांनाही सुखरूप बाहेर काढावं लागेल आणि रवी भाऊजींनाही वाचवावं लागेल, त्यामुळे मला हे घर वाचवण्यासाठी काहीतरी धडपड करावीच लागेल, असा विचार आता मीरा मनाशीच करत असते. त्याच वेळेस इकडे आता रिया घरी आलेली असते. तेव्हा लगेच आता तिचे डॅडा म्हणू लागतात, रिया थांब, रिया थांब. रिया मात्र काही न बोलता आतमध्ये निघालेली असते. तेव्हा लगेच आता विक्रांत उठतो आणि पटकन रियाचा हात पकडतो. आता मात्र रिया आपल्या डॅडाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता आतमधनं शलाका येते आणि म्हणू लागते, रिया कुठे गेली होती तू सांगशील का? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, का मी कुठे जाते काय करते तुम्हाला माहीत नाही आहे का, मग का प्रश्न विचारताय तुम्ही? तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, हे बघ रिया तू कुठे गेली होती हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, पण तुझ्या तोंडाने सांगत असली तर आहे, एकदा का आम्ही बोलायला सुरुवात केली ना मग तुला पश्चाताप येईल.
उगाच मी सांगितलं नाही असं वाटेल. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, माहिती आहे ना तुम्हाला, मग कशाला तेच तेच उगळून काढताय? हे बघा, मी रवीला भेटण्यासाठी गेले होते. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, रिया अगं काय करतेस तू? अगं का गेली होती त्या फाटक्यांच्या घरी? त्या फाटक्यांच्या घरात पाऊल टाकून ना त्या लायकी नसलेल्या घरांच्या पायऱ्या चढून तू आमची लायकी दाखवली हा. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, वा डॅडा, जर तुला एवढीच लाज वाटत असेल ना माझी, तर मी मुलगी नाही आहे असं स्वीकार कर ना, सोडून दे मला, नको मानू मला तुझी मुलगी, दे सोडून. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, बाद झालं रिया, लई बोलली आहे, आता अजिबात एक शब्दही बोलायचा नाही आणि इथून पुढे त्या रवीचं नावही घ्यायचं नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, घेणार डॅडा, रवी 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 असं नाव मी घेणार. तेव्हा लगेच आता तिची मम्मा म्हणू लागते, रिया बास, आता अति झालं या, तुझं लग्न होणार आम्ही ज्या मुलाशी ठरवलं आहे ना त्याच मुलाशी होणार. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, हो रिया, कारण मी त्या मुलाच्या वडिलांना शब्द दिला आहे आणि आता तुला त्याच्याशी लग्न करावंच लागणार आहे. तेव्हा रिया हसतच म्हणू लागते, वा डॅडा, मी एक डील आहे का? शब्द दिला म्हणून ते पूर्ण करायलाच पाहिजे. अरे का समजत नाही आहे तुम्हाला, माझं रवीवरती प्रेम आहे आणि प्लीज डॅडा, माझं प्रेम मला हवं आहे रे, यातच माझं भलं आहे. तेव्हा लगेच आता तिची मम्मा म्हणू लागते, नाही रिया, अगं त्या भिकाऱ्यांच्या घरात जाऊन तुला पश्चाताप होईल, कशाला जाते त्या रवीला भेटायला, लायकी तरी आहे का त्यांची? आणि एक गोष्ट लक्षात ठेव रिया, जेव्हा तुझं लग्न होईल ना रॉकीशी, त्यानंतर काही वर्षांनी तू येशील आमच्याकडे आणि म्हणशील, वा खरंच मम्मा डॅडा, तुम्ही जो निर्णय घेतला ना तो अगदी बरोबर होता, नाहीतर त्या भिकाऱ्यांच्या घरात माझे हाल हाल झाले असते. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही मम्मा डॅडा, तुम्हाला समजत कसं नाही? अगं रवीच्या घरचे माणसं खरंच खूप चांगले, त्याचे बाबा, त्याची मीरा वहिनी यांच्याशी बोला ना तुम्ही प्लीज, ते खरंच खूप चांगले, सगळं काही विसरून जाऊया ना आपण. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, नाही या रिया, अजिबात जमणार नाही. त्या सुधाकर गायकवाडला मी 40 वर्षापासून ओळखतोय आणि त्याच्या फॅमिलीलाही ओळखतो, भिकारी फॅमिली ती, त्यामुळे त्या फॅमिलीचा विचार करणं बंद कर आणि इथून पुढे त्या रवीचं नाव माझ्यासमोर अजिबात घ्यायचं नाही आहे, कारण लग्न होणार तुझं तर रॉकीशीच होणार. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, रिया आणि आता तू आमच्या शब्दाबाहेर जायचं नाही आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा मम्मा तुला समजत नाही ना, मग एक गोष्ट कान उघडे ठेवू नाही का, मी लग्न करेन तर रवीशीच करेल, त्या रॉकीशी करणार नाही म्हणजे नाही, तुम्हाला जे करायचे ते तुम्ही करा. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, शलाका आता पाणी डोक्यावरनं चाललंय, आपल्याला वेळ वाया घालून चालणार नाही, त्यामुळे पुढच्या 2 दिवसात जो मुहूर्त निघतोय ना त्या मुहूर्तावरच आपण हिचं लग्न लावून टाकूया, आता बास पुरे झालं. तेव्हा लगेच रिया रडतच म्हणू लागते, डॅडा अरे असं का वागतोय तू, तुला तुझ्या मुलीचं सुख बघवत नाही आहे का? अरे हे बघ, माझं लग्न त्या रॉकीशी करून भलं नाही आहे रे, मी नाही करणार त्याच्याशी लग्न, कारण तुझ्या या मुलीला इंडिपेंडन्स, रिस्पेक्ट असलेल्या मुलाशी लग्न करायचं आहे आणि तो मुलगा म्हणजे फक्त रवी. मी फक्त रवीशीच लग्न करणार आहे, मी त्या रॉकीशी नाही लग्न करणार. तेव्हा लगेच विक्रांत म्हणतो, बाद झालं रिया, तुझं लग्न रॉकीशी होणार म्हणजे होणार आणि आजपासून तू या घराचा उंबराही ओलांडायचा नाही हं. जोपर्यंत तुझं लग्न होत नाही तोपर्यंत घरातनं बाहेर पडायचं नाही. ज्या दिवशी तुझं लग्न होईल त्या दिवशी तू या घरातनं बाहेर पडशील. आता या घराचे दरवाजे तुझ्यासाठी बंद. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, डॅडा काय बोलतोय तू? तू आता माझ्याशी असं वागणार आहे? डॅडा सांग ना. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, रिया बाद झालं, डॅडा वगैरे काही नाही, विक्रांत जे बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे. आता अतिशय पुढे गेली तू, त्यामुळे आता जेव्हा तुझं लग्न होईल ना तेव्हाच तुझ्यासाठी हे दरवाजे उघडतील. असे म्हणून आता लगेच शलाका रियाचा हात पकडते आणि ओढतच तिला रूममध्ये घेऊन जाते आणि पटकन रूमचा दरवाजा बंद करते. तेव्हा रिया जोरजोरात ओरडत असते, मम्मा मम्मा डॅडा ऐकून घ्या ना माझं, दरवाजा उघडा ना, असं नका करू प्लीज मम्मा डॅडा. फोन मात्र इकडे विक्रांत आणि शलाका काही ऐकायला तयार नसतात, कारण आता शेवटी रियाचं लग्न त्यांना रॉकीशी लावायचंच असतं ना. रिया मात्र इकडे रडून रडून हतबल झालेली असते. त्याच वेळेस इकडे आता मीरा रूममध्ये येते. आता मात्र मीरा विचार करत असते, काय करू मी, यांना फोन करून सांगू का रवी भाऊजींबद्दल? नाही नाही, मला रवी भाऊजींबद्दल यांच्याशी शांतपणे बोलावंच लागेल, पण हे असले तापड स्वभावाचे, ऐकून घेतलं तर बरं आहे, नाहीतर दुसराच तमाशा व्हायचा. काय करू मी, करू का फोन? हो, वेळ खूप कमी आहे, रवी भाऊजी उगाच काही निर्णय घ्यायचे त्याआधी मला यांच्याशी बोलावंच लागेल, यांना समजून सांगावंच लागेल. असे म्हणून आता मीरा लगेच इकडे सत्याला फोन करते. आता फोन उचलताच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बरं झालं, मी तुलाच फोन करणार होतो, माझ्याकडे एक आनंदाची बातमी आहे बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय काय आनंदाची बातमी सांगा ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पोलीस स्टेशनमधनं मी पितांबर जाधवचा पत्ता मिळवला आहे आणि आता आपल्याला त्या पत्त्यावर जाऊन पितांबर जाधवचा शोध घ्यायचा आहे धूमकेतू. आता मात्र मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, यांना इकडे पितांबर जाधवचा शोध घ्यायचा आहे आणि आत्ता जर मी रवी भाऊजींबद्दल बोलले तर नाही नाही, यांना उगाच राग यायचं आणि भलतंच काहीतरी होऊन बसायचं, त्यामुळे ही वेळ नाही आहे, आधी यांचा गुंता सोडवायला पाहिजे आणि मगच रवी भाऊजींचा. असा विचार करत असताना सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी तुझ्याशी बोलावलोय, कशाचा विचार करते, तू येतेस ना, आपण दोघे मिळून जाऊया पितांबर जाधवला शोधायला. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे मी येते. त्यावर सत्या म्हणू लागतो, मग गव्हाणे चौकजवळ मी थांबलोय, तिकडे पटकन ये. मीरा म्हणू लागते, ठीक आहे मी लगेच निघते. असे म्हणून आता घाईघाईतच मीरा घरातनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता सत्या आणि मीरा दोघेही पितांबर जाधवचा पत्ता शोधून त्याच्या घरापर्यंत पोहोचले असतात.
पण मात्र दरवाजा बंद असतो. तेव्हा लगेच सत्या जोरजोरात दरवाजा वाजू लागतो. मीरा आवाज देत असते, कोणी आहे का आतमध्ये? त्याच वेळेस पितांबर जाधवची बायको दरवाजा उघडते. आता मात्र खरंच पितांबर जाधव गेलेला असतो, कारण समोर तर चित्र तेच दिसत असतं. त्याच्या बायकोच्या डोक्याला टिकली नसते, ती रडत असते, रडून रडून पर गहाळ झालेली असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पितांबर जाधव यांचं घर हेच का? त्यावर लगेच त्याची बायको म्हणू लागते, हो हेच, पण तुम्ही कोण? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पितांबर जाधव यांचा ॲक्सिडेंट झाला होता का? त्यावर लगेच त्याची बायको म्हणू लागते, हो, कदाचित तुम्ही यांच्या मित्रांपैकी दिसताय कोणीतरी, या आतमध्ये या. आता लगेच सत्या आणि मीरा आतमध्ये जातात. तेव्हा लगेच आता पितांबर जाधवची बायको रडू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा ताई, रडू नका, शांत व्हा बघू. तेव्हा लगेच आता पितांबर जाधवची बायको सांगू लागते, खरंच नियतीने आमच्याबरोबर खूप काही चुकीचं केलं. हे रोज कामाला जायचे आणि हायवे क्रॉस करून घरी यायचे, कारण त्यांना कटणी पटकन घरी येता यायचं ना. आम्ही यांना खूप ओरडायचो, बोलायचो, असं नका करू, हायवे क्रॉस करून नका येत जाऊ, खूप गर्दी असते. पण ते ऐकायला तयारच नव्हते, कारण वेळही वाचायचा आणि लवकर घरी पोचायचे, त्यामुळे रोज हायवे क्रॉस करायचे. पण एक दिवस कसा नियतीने खेळ चुकवला आणि आमचं घर उद्ध्वस्त केलं. कसं काय ॲक्सिडेंट झाला, एक गाडी जोरात आली आणि यांना धडकून निघून गेली. खरंच त्या गाडीवाल्याचा डोळा लागला होता की यांची चूक होती हेही कळत नाही. आता मात्र सत्याला धक्काच बसलेला असतो. याचा अर्थ खरंच पितांबर जाधव ह्या जगात नाही आहे. त्या हायवेवरच्या ॲक्सिडेंटची केस खरी आहे, पण या केसमध्ये मला का अडकवलं आहे, असा प्रश्न आता सत्यासमोर उभा राहिला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रियाने रवीला मेसेज केलेला असतो, डॅडा 2 दिवसात माझं लग्न करणार आहे आणि तोपर्यंत मला घरात बंद केलं आहे. रवी आता तुला काहीतरी करावं लागेल, नाहीतर मी स्वतःला संपवेल. आता मात्र रवीला काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस रवी पटकन एक चिठ्ठी लिहितो आणि तिथे टेबलवरती ठेवून आता तो घरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा हॉलमध्ये येते. आता मात्र मीराने ती चिठ्ठी वाचताच मीराला धक्काच बसतो. तेव्हा मीरा धावतच सत्याकडे जाते आणि म्हणू लागते, झालं तुमच्या मनासारखं झालं ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय म्हणायचे धूमकेतू तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, बघा अहो रवी भाऊजींना मरायला सांगत होते ना, गेलेत रवी भाऊजी आत्महत्या करायला, घ्या बघा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू उगाच तोंडाला येईल ते बोलू नको, रवी असं काही करणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, खोटं वाटतं ना, मग ही चिठ्ठी वाचा म्हणजे तुम्हाला ना खरं पटेल. आता मात्र त्या चिठ्ठीतला मजकूर वाचता सत्याला धक्काच बसतो, कारण खरंच रवी आत्महत्या करायला गेलेला असतो. आता मात्र सत्या रवीला वाचून कसं हे सगळं थांबवणार आणि पितांबर जाधवच्या केसमधनं कसं बाहेर पडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.